अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. 17 मार्च म्हणजे सोमवारी आहे संकष्टी चतुर्थी आणि ही संकष्टी चतुर्थी आहे ह्या दिवशी जर आपण काही सेवा उपाय तोडगे केले तर आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होतो. मग आपण त्या सेवा कशासाठी, उपाय कशासाठी करायचे? तर बघा, काही उपाय सेवा आहेत त्या कर्जमुक्तीसाठी आहे, काही मुलांसाठी आहे, काही घरातल्या दोषासाठी आहेत, काही घरात आर्थिक अडचण असेल त्यासाठी आहेत. ह्या कुठल्याही उपाय हे करू शकता. तर बघा, संकष्टी चतुर्थी म्हणजे गणपती बाप्पांची पूजा. आपण दररोजच गणपती बाप्पांची पहिल्यांदा पूजा करतो, कारण गणपती बाप्पांची सुरुवातीला आपण प्रत्येक ठिकाणी बघा गेल्यानंतर कुठलाही कार्यक्रम असेल तर गणपती बाप्पांची पहिली पूजा करून कुठल्याही कामाला सुरुवात करत असतात. बघा, एखाद्या मुलामुलीचं लग्न असेल तर मंगलाष्टका म्हणताना सुद्धा पहिल्यांदा गणपतीला स्मरण करतात, गणपतीला हाक मारतात, गणपतीला शरण जातात आणि मग सुरुवात करतात. तसंच आपण दररोज आपल्या देवघरातली पूजा असू दे किंवा इतर ठिकाणी असेल, आपण पहिल्यांदा गणपतीची पूजा करायची आणि मग बाकीच्या सगळ्या गोष्टींची पूजा करायची. तर संकष्टी चतुर्थी दिवशी तुम्हाला सगळ्यात लवकर उठायचं आहे आणि या दिवशी तुमच्या घरातली साफसफाई, जो मुख्य दरवाजा आहे, मुख्य दरवाजाचा हुंबरा आहे, तुळस आहे, इथली सगळी साफसफाई करून घ्यायची. एक मी तुम्हाला आज आवर्जून सांगते, गाईचं शेण जर तुम्हाला मिळालं, थोडं एवढं जरी मिळालं तर तेवढंच गाईच्या शेणानं तुमच्या मुख्य दरवाजाच्या, भले तुमच्या फ्लॅट असेल, फ्लॅट हुंबऱ्याच्या खाली थोडंसं, किंवा तुमचा मुख्य दरवाजा अगदी फरशीनं सुंदर सजवलेला आहे, पण त्या हुंबऱ्यावरती सुद्धा गाईच्या शेणानं जर तुम्ही थोडंसं लिंपण केला तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती खूप होईल. कारण गाय ही 33 कोटी देवता आहे आणि गाईच्या शेणाला खूप महत्त्व आहे. त्यामुळं तुम्ही हा उपायसुद्धा करू शकता, कारण गाईचे शेण मिळणं फार मुश्किल आहे, गावाकडे मिळतं. आता गावाकडे सुद्धा काय झालेलं आहे, बऱ्याच ठिकाणी गायी कमी झालेल्या आहेत, देशी गाई, त्यामुळं क्वचित ठिकाणी एखादी गाय आहे. आता आमच्या शेजारी गाय आहे पण त्यांनी शेण देत नाही आहेत, पण कधीतरी मी आपलं विनंती करून आणते एखाद्या सणाला वगैरे. तर तसं तुम्हाला शेण मिळालं तर आणा आणि मुख्य दरवाजाच्या बाहेर थोडंसं जमिनीवर लिंपण करा, त्यावरती सुंदरसं छोटंसं श्री काढा रांगोळीनं, खूप छान वाटेल. लक्ष्मी तुमच्याकडे प्रसन्न होईल, लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होईल. आता बघा, त्यानंतर तुम्ही सोमवार आहे, डोक्यावरून आंघोळ केली तरी चालेल. स्त्रियांनी आवर्जून सोमवारी डोक्यावरून आंघोळ करा आणि तुमच्या घरातील जे काही डबे असतील, ज्येष्ठ व्यक्ती असतील, आजारी व्यक्तीला असतील, त्यांचं पहिल्यांदा आवरा. कारण कसं असतं, आपण देवपूजा करायला बसतो आणि आपल्या घरातली मुलं शाळेला जाणार असतात, नवरा ऑफिसला जाणार असतो, वयस्कर माणसं आजारी असतात, त्यांच्या गोळ्या, त्यांचा नाश्ता, त्यांचे बीपीच्या गोळ्या असतात, त्यांना वेळेत खायला देणं असतं. हे सगळं उरकून मग तुम्ही निवांत पूजेला बसा. पूजा करत असताना सगळ्यात पहिल्यांदा देवघर स्वच्छ साफ करून घ्या आणि त्यानंतर देवघरातली पूजा करत असताना पहिला गणपती बाप्पांची पूजा करा. एक तामण घ्या, तामणमध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ठेवा. पहिल्यांदा कोमट पाण्याने गणपती बाप्पांना स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर पंचामृत करा. पंचामृतमध्ये केळी बिलकुल घालायच्या नाहीत. पंचामृत तयार करत असताना दूध, त्यानंतर दही, मध, साखर आणि तूप ह्या 5 वस्तू घालून पंचामृत करायचं आणि त्यानंतर पंचामृतनं गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा. मग तुम्ही अथर्वशीर्ष म्हणत गळती ठेवा. गळतीमध्ये सुद्धा तुम्ही पंचामृत ठेवून अभिषेक घातला तर चालेल. समजा तुमच्याकडे गळती नसेल, चमच्यानं तुम्ही अथर्वशीर्ष म्हणत जर अभिषेक घातला तर चालेल. पण इतका वेळ तुम्हाला शक्य नसेल तर ओम गण गणपते नमो नमः 21 वेळा म्हणा आणि अभिषेक घाला. त्यानंतर परत गार पाण्यानं ओम गण गणपते नमो नमः म्हणत 21 चमचे पाणी घालायचं. मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आणि जिथं तुमच्या देवघरात तुम्ही दररोज मूर्तीची स्थापना करता तिथे एखादी छोटी स्टीलची डिश म्हणजे प्लेट घ्यायची. त्यामध्ये अखंड तांदूळ हळद कुंकू लावून अक्षता तयार केलेले तांदूळ ठेवायचे. एवढे असे चिमूटभर घ्या, त्यामध्ये ते तांदूळ ठेवायचे आणि त्यावर वरती ती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची. गणपती बाप्पांना गुलाबाचं अत्तर लावायचं आणि अष्टगंध लावायचं, हळद कुंकू लावायचं आणि त्यानंतर गणपती बाप्पांना एक जास्वंदचं फूल अर्पण करायचं. कारण गणपती बाप्पांना जास्वंदचं फूल अतिशय प्रिय आहे, त्यामुळं एक जास्वंदचं फूल अर्पण करायचं. त्यानंतर तुमचे इतर जे देव काय आहेत, कुलदेवी आहे, कुलदैवत आहेत, बाळकृष्ण भगवान आहेत, महादेव आहेत, ह्यांची सगळ्यांची विधिवत पूजा करायची. आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या देवघरात जे दिवा, अगरबत्ती वगैरे करता ते सगळं करायचं, नैवेद्य दाखवायचा. आणि त्यानंतर बघा 21 दुर्वा घ्यायच्या, 3 पानाच्या, म्हणजे बघा मध्ये एक काडी असते, दोन्हीकडे 2 पानं असतात, अशा 3-3 हे ज्या 21 दुर्वाची जुडी करायची. आणि तुमच्या मुलांसाठी, म्हणजे मुलं हट्टी आहेत, ऐकत नाहीत, अभ्यास करत नाहीत, अभ्यास केलेला लक्षात राहत नाही, परीक्षेमध्ये अपयश येतं, अशा वेळेसाठी मुलांना जवळ बसवायचं. एक मुलगा असेल तर 21 दुर्वांची एक जोडी, 2 मुलं असतील तर 2 जोड्या करायच्या, दोन्ही मुलांच्या हातामध्ये द्यायच्या.
आणि तुम्ही अथर्वशीर्ष एक वेळ म्हणा किंवा 11 वेळ म्हणा, तुम्हाला वेळ मिळत असेल, म्हणणं शक्य असेल तर 11 वेळा म्हणा, नसेल तर एक वेळ म्हणा. यूट्यूबला लावा, 11 वेळा अथर्वशीर्षचं आहे ते 11 वेळा अथर्वशीर्ष लावला आणि तुम्ही तुमची मुलं ऐकला आणि त्यानंतर गणपती बाप्पांना ह्या दुर्वा मुलांच्या हस्ते अर्पण करायच्या. ह्या दुर्वा अर्पण करत असताना देठ म्हणजे जे दुर्वाचे पानाचे टोक आहेत ते आपल्याकडे करायचे आणि त्याच्या पाठीमागची बाजू गणपती बाप्पांकडे काढायची आणि ह्या दुर्वा वाहत असताना गणपतीच्या डोक्यावरती किंवा हातावरती ठेवायच्या आणि त्यानंतर गणपती बाप्पांना प्रार्थना करायची, मुलांना सांगायचं आम्हाला बुद्धी चांगली द्या, आमच्याकडून अभ्यास करून घ्या, आम्हाला आमच्याकडून चांगल्या गोष्टी करून घ्या असं म्हणायला लावायचं. तुम्ही मुलांसाठी म्हणायचं की आमच्या मुलांना चांगली बुद्धी द्या, आमच्या मुलांची चिडचिड कमी करा, आमची मुलं चांगला अभ्यास करू द्यात, यश उद्या, हे सगळं बोलायचं. हा झाला उपाय. त्यानंतर बघा, तुम्हाला खूप कर्ज आहे आणि कर्जच फिटत नाही तर त्यासाठी तुम्ही ह्या संकष्टीपासून दररोज काय करायचं, गणपती ऋणमोचन स्तोत्र रोज वाचायचं. एक वेळ वाचला तरी चालेल, हे रोज वाचा. तुम्हाला किती कर्ज असेल तर नक्कीच तुम्हाला त्याचा फरक पडेल. त्यानंतर बघा, ह्या दिवशी तुम्ही गणपतीच्या मंदिरमध्ये जायचं. जवळपास तुमच्या इथे गणपती मंदिर असेल तर तिथं जायचं. जाताना आवर्जून एक 11 किंवा 21 मोदक घेऊन जा. मोदकाचा नैवेद्य दाखवला, गणपती बाप्पांना खूप मोदक आवडतात, त्यामुळे मोदकाचा नैवेद्य दाखवला तर अतिशय चांगलं. समजा तुम्हाला मोदक करायला वेळ नसेल, मोदक करायला जमत नसेल तर तुम्ही 11 गुळाचे खडे आणि 11 खोबऱ्याचे तुकडे हे तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करायचं. त्यानंतर बघा, 21 दुर्वांची जुडीसुद्धा तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरात घेऊन जायचं. त्यानंतर तुम्ही घरामध्ये मुलांसाठीच हा उपाय आहे, काय करायचं, 21 हिरवे मूग घ्यायचे आणि हे 21 हिरवे मूग जे आहेत ते तुम्ही उजव्या हातामध्ये घ्यायचे. मुलांच्या अडचणी काय त्या बोलायच्या आणि एक मूग गणपती चरणी अर्पण करायचा, ओम गण गणपते नमो नमः म्हणायचा. दुसरा मूग अर्पण करायचा, ओम गण गणपते नमो नमः म्हणायचा. असं 21 वेळा ओम गण गणपते नमो नमः म्हणायचं आणि मूग अर्पण करायचे. ह्यानं सुद्धा मुलांच्या आयुष्यामध्ये ज्या अडचणी असतील त्या नक्कीच दूर होतील. त्यानंतर बघा, तुमच्या घरामध्ये जर काय दोष असतील, तुमच्या घरामध्ये जर काय वाईट अडचणी असतील तर तुम्ही काय करायचं, भीमसेन कापूर थोडा घ्यायचा, त्यामध्ये 5 लवंग, 5 वेलची आणि पिवळी जी मोहरी मिळते पूजेच्या दुकानामध्ये किंवा स्वामी समर्थ केंद्रामध्ये जी पिवळी मोहरी मिळते ती चिमूटभर त्यामध्ये टाकायची. जे कापूर जाळायचं आपलं स्टँड असतं त्यामध्ये सगळ्या वस्तू घालायच्या आणि कापूर प्रज्वलित करून तुम्ही संपूर्ण घरामध्ये त्याचा धूर पसरवायचा आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीकडे असं तुम्ही हात फिरवायचा. त्यामुळं सुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळेल, तुमच्या घरातले जे काय दोष, वाईट नजर किंवा जे काय आहे ते सगळं निघून जाऊन गणपती बाप्पांचा तुम्हाला भरभरून आशीर्वाद मिळेल. घरातल्या गणपतीला सुद्धा तुम्ही वाटीमध्ये एक अर्ध खोबऱ्याचं, म्हणजे अर्ध खोबरं असतं नारळाचं, ते खोबरं आणि त्यावरती गूळ थोडासा ठेवून तुम्ही गणपती बाप्पांच्या समोर वाटीत ठेवायचं आणि गणपतींना नैवेद्य दाखवायचा. या दिवशी जास्तीत जास्त गणपती बाप्पांना मोदक, मोतीचूर लाडू, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचं, जास्वंदचं फूल अर्पण करायचं. तुम्ही दररोज जर एक जास्वंदचं लाल फूल किंवा 21 दुर्वा वाहिल्या तर अतिशय चांगलं. अजून एक उपाय सांगते, हा उपाय तुम्ही दुर्वा न तोडता करायचा. जिथे तुमच्या जवळपास दुर्वा उगवलेल्या आहेत त्या दुर्वा तोडायच्या नाहीत. 2 दुर्वा एकमेकाला गाठ मारायची आणि तुमची इच्छा बोलायची. मग तुमची कितीही कठीण इच्छा असू दे, कोणतीही अडचण असू दे, ती तुम्ही बोलायची आणि तिथेच गाठ मारायची गणपतीला. ओम गण गणपते नमो नमो म्हणायचं, अडचण बोलायची आणि त्या दुर्वांना शेतात जिथे उगवलेलं असतं तिथंच गाठ मारायची, तोडायच्या नाही. हा सुद्धा उपाय अतिशय चांगला आहे. कुठलीही सेवा 21 दिवस, 43 दिवस, 41 दिवस सलग जर तुम्ही केला तर तुम्हाला नक्की कुठल्याही सेवेचा उपायाचा फायदा होत असतो. उपाय कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.